Naylon मांजामुळे अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना nashik जिल्ह्यात आतापर्यंत घडत आल्यात. याच पार्श्वभूमीवर पिंपळगाव बसवंत शहरात देखील कोणताही मोठा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पिंपळगाव बसवंत येथील काही नागरिकांच्या वतीनं नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाईबाबत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना शुक्रवारी निवेदन देण्यात आलं. पिंपळगाव बसवंत येथील नागरिक अरुण दत्तात्रय मोरे यांना निफाड फाटा या ठिकाणी नायलॉन मांजा लागल्यानं मानेला जखम झाली होती. त्यांच्यासोबत त्यांची मुलगी असल्यानं तिने हाताने मांजा बाजूला केला आणि तिला देखील मोठ्या प्रमाणात बोटाला जखम झाली. सुदैवानं मोठी घटना घडली नाही. यामुळे नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी अरुण मोरे, बापू पाटील, अल्पेश पारख, श्याम मोरे, स्वप्नील लोढा, गणेश वाकरे, प्रशांत काळे, संदीप झुटे, चिंधू काळे, हरीश मोरे, समीर भंडारी आदी उपस्थित होते.
मी अरुण दत्तात्रय मोरे निफाड फाट्याहून जात असताना तिथं मांजा आला आणि मा गळा कापला. मुलगी होती, मुलीचं बोट कापलं, मुलीमुळे मा गळा राहिला.
कधी घडली घटना?
ही मंगळवारी संध्याकाळी 5:30च्या दरम्यान.
जास्त लागले का?
मुलीला चांगलं लागेल, तिनं पकडलं.
आपली काय मागणी आहे नागरिक म्हणून?
हे नायलॉन दोरा बंद झाला पाहिजे, लोकांना परत त्रास नाही झाला पाहिजे.
मी बापूसाहेब पाटील, आम्ही सर्व पिंपळगावातील नागरिक आज पिंपळगाव नगर परिषदेमध्ये निवेदन देण्यासाठी खऱ्या अर्थाने आलोय. आपल्या पिंपळगाव नगर परिषदेचे मुरकुटे साहेब यांना आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलं आणि मागणी केली का पिंपळगाव शहरामध्ये जी काय नायलॉन मांजाची विक्री होते त्या माध्यमातूनच आपल्या पिंपळगाव शहरातील नागरिक अरुणजी मोरे हे मंगळवारी त्यांच्या मुलीबरोबर मोटरसायकलवर जात असताना त्यांचा त्या ठिकाणी गळा कापला गेला. त्याचप्रमाणे त्यांच्या मुलीचंही बोट त्या ठिकाणी चिरलं आणि त्यांना जवळ 4-5 टाके त्या गळ्याला त्या ठिकाणी पडले आणि ते त्यातनं वाचले. खरं तर पिंपळगाव प्रशासनाने त्याचप्रमाणे पिंपळगाव नगर परिषदेने पेपरला जाहिरात पण त्या ठिकाणी दिलेली आहे का अशी मांजा विक्री कोणी जर करत असेल तर त्यांच्यावर कार्यवाही करू. असं असतानाही सुद्धा मांजा विक्री होत आहे आणि अनेक घटना पिंपळगाव शहरामध्ये घडत आहे. मी पिंपळगाव शहरातील नागरिकांना, लहान मुलांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी आवाहन करतो का आपण गाडी चालवताना सावधतेने चालावी. त्याचप्रमाणे जर असं आपल्याला काही मांजा कुठे आढळला तर त्वरित पिंपळगाव नगर परिषदेमध्ये त्या संदर्भात तक्रार करायची. आम्ही पण पिंपळगावचे नागरिक म्हणून जे मुरकुटे साहेब आहेत त्यांना या ठिकाणी निवेदन दिलंय आणि जे कोण असं मांजा विक्री करणारे असतील साहेब, त्यांच्यावर आपण तुम्ही दंडात्मक कार्यवाही करावी अशी या ठिकाणी आम्ही गावकरी म्हणून विनंती करतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.